हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण आपण एकदम सोप्या आणि नैसर्गिक पद्धतीने स्किन आणि केसांची काळजी घेणार आहोत. तेही घरच्या घरी उपलब्ध असलेल्या चार पाच गोष्टी वापरून मी आजचा हेअर मास्क आणि फेस पॅक बनवणार आहे. तर चेहऱ्यासाठी एकदम दमदार ग्लो देणारा फेस पॅक आणि केसांसाठी अन्नासारखं पोषण देणारा हेअर मास्क दोन्ही आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला आता इथे ना व्हिडिओला सुरुवात करते, पण त्याआधी मला एक तुम्हाला सांगायचं आहे. मला एक गिफ्ट पाठवलं आहे, कोणी पाठवलं आहे त्याचं नावसुद्धा नाही आहे आणि नंबरसुद्धा नाही आहे. तर प्लीज असं जर गिफ्ट पाठवायचं असेल तर नाव द्या, नंबर द्या, मी सुद्धा तुम्हाला रिटर्न गिफ्ट पाठवू शकते. तर हे ना ॲक्वालॉजिका ब्रँड आहे आणि एक पाऊच आला आहे, त्याच्यामध्ये तीन गोष्टी दिलेत. एक परफ्यूम आहे, बॉडी वॉश आणि मॉइश्चरायझर. तर स्मेल तर इतका छान आहे ना, सनकिस व्हॅनिला फ्लेवर आहे, खूप छान आहे. पण मॉइश्चरायझर काही सूट होत नाही. ह्याच्या आधी हा ब्रँड मी कधी वापरला नव्हता आणि तसंही केमिकल असणारे प्रोडक्ट मी काही जास्त वापरत नाही. घरगुती होम रेमेडी मी नैसर्गिकरित्या करत असते आणि माझ्या केसांवरती, चेहऱ्यावरती अप्लाय करत असते. पण हे गिफ्ट आहे, त्याचा मान ठेवते. आणि जर असे गिफ्ट पाठवायचे असतील तर प्लीज नंबर तुमचा द्या, नावसुद्धा सांगा, म्हणजे मला व्हिडिओमध्ये नाव घ्यायलासुद्धा आवडेल तुमचं आणि मला रिटर्न तुम्हाला काहीतरी देता येईल. तर असो, ज्याने दिलं आहे ना त्यांचा अगदी मनापासून आभार. आणि हे प्रमोशनचं सुद्धा नाही आहे, कारण का प्रमोशनचं जर असतं तर आधी कॉन्व्हर्सेशन आमचं झालं असतं, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. तर चला आता व्हिडिओला मी सुरुवात करते. मी आता बनवते चेहऱ्यासाठी फेस पॅक. तर घरामध्ये आपण कधी ना कधी केळी खायला आणतो आणि एखादं केळ ना जास्त पिकून जातं किंवा पिकायला लागतं आणि मग जास्त पिकायला केळ लागलं की खायची इच्छा होत नाही. मग त्याचा वापर तुम्ही केसांसाठी आणि स्किनसाठी आवर्जून करा, कारण काय ह्याचे भरपूर फायदे आपल्या स्किनला आणि केसांना होतात. तर एक केळ घेतलं आहे, ह्या एका केळापासून आपण दोन रेमेडी बनवणार आहोत, म्हणून वेगवेगळा करून घ्या. दोन बाऊल घ्या आणि दोन्ही बाऊलमध्ये वेगवेगळं करा. तर आधी ना मी तुम्हाला हेअर मास्क बनवून दाखवते. तर अर्धा केळ मी हेअर मास्कसाठी घेतले आणि फेस पॅकसाठी अर्धा केळ ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये एक अंडं घेतलं आणि अंडं पूर्ण घेतलं, असं नाही आहे की व्हाईटच भाग घ्यायचा, तर नाही, पूर्ण अंडं घेतलं आहे. आणि फ्रेश दही घ्यायचं, दोन चमचा फ्रेश दही घ्या आणि एक लिंबू घ्यायचा, लिंबाचा रस काढून घ्या एक लिंबाचा. तर याचे फायदे केसांसाठी भरपूर आहेत, ते फायदे मी तुम्हाला पुढे सांगते. आधी रेमेडी आपण तयार करून घेऊ. आता लिंबाचा रस काढून घेतल्यानंतर ना हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं, कारण का अंडं लवकर एकजीव होत नाही, दहीसुद्धा लवकर होत नाही, म्हणून थोडा वेळ ना फेटायचं. एकजीव झाल्यानंतर थोडा वेळ ठेवून द्यायचं, पंधरा वीस मिनटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग आपण आपल्या केसांवरती अप्लाय करू शकतो हेअर मास्क म्हणून. तर आता मी ते तयार करून ठेवलं आहे. तर पुढची स्टेप म्हणजे चेहऱ्यासाठी फेस पॅक बनवायचा. तर आता इथे आपण दही घेतलं, केळाचा गर घेतला आहेच आधी किसून घेतलेला तो, चंदन पावडर आवर्जून घ्या आणि इथे मुलतानी मिट्टी घेतले, एक एक चमच घ्यायचे आणि कस्तुरी हळद, व्हिटॅमिन ईची टॅबलेट दोन घ्यायच्या आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्या. छान मिक्स झाल्यानंतर मग आपण आपल्या स्किनवरती अप्लाय करू शकतो. पण स्किनवरती अप्लाय करण्याच्या आधी चेहऱ्यासाठी कोणत्या कोणत्या स्टेप फॉलो करायच्या त्यासुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. तर हे एकदम पातळसुद्धा करायचं नाही, कन्सिस्टन्सी तुम्ही इथे पाहू शकता. तर आपला परफेक्ट फेस पॅक इथे तयार झाला आहे नैसर्गिक घरगुती साहित्यामध्ये आणि एकदम कमीत कमी साहित्यामध्ये, पण लवकरात लवकर ग्लो देणारा फेस पॅक आणि हेअर मास्कसुद्धा आपण तयार करून घेतला आहे. तर आता अप्लाय कसं करायचं, इथे ग्लिसरीन घेतलं आहे आणि गुलाबजल. ग्लिसरीन आणि गुलाबजल दोन्ही एकत्र करून जर आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करतो ना तर त्याचा फायदा आपल्या स्किनला भरपूर होतो. तर त्याचे कोणते कोणते फायदे मी तुम्हाला सांगते. त्वचेला नैसर्गिक ओलावा मिळतो, त्वचा मऊ मुलायम आणि चमकदार होते, डार्क स्पॉट आणि टॅनिंग कमी होण्यास मदत होते, गुलाबजल थंडावा देते आणि ग्लिसरीन त्वचेचे जे काही नुकसान असेल तर ते भरून काढण्यास मदत करते. म्हणून कधीही जर तुम्हाला ग्लिसरीन लावायचं असेल ना तर कधी वापरलंच तुम्ही नसेल तर तुम्ही लावायला गेलात ना फर्स्ट टाईम तर तुम्हाला एकदम जड जड वाटेल, कारण का ग्लिसरीन एकदम जड असतं. तर नुसतं ग्लिसरीनचा वापर न करता याच्यामध्ये गुलाबजल ॲड करा, म्हणजे लावतानासुद्धा स्मूथनेसपणा वाटतो आणि छान इझिली स्किनवरती अप्लायसुद्धा होतं. तर इथे ना पाच मिनटं तरी ह्या ग्लिसरीन आणि गुलाबजलचं जे मिश्रण आहे तर त्याच्याने मसाज करा, स्किन टाईट व्हायला मदत होते. आजकाल प्रदूषणाचा अभाव आणि आपण जे बाहेरचं ऑइली तेलकट हे सगळं जे पदार्थ खातो ना त्याच्यामुळे कमी वयामध्ये म्हातारपण यायला लागतं आणि त्याच्या खुणा आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतात. म्हणजे चेहऱ्यावरती सुरकुत्या येणं किंवा टॅन होणं स्किन, काळी दिसणं स्किन, ह्या सगळ्या गोष्टी दिसायला लागतात, ते सुद्धा कमी वयामध्ये. म्हणून ना आठवड्यातून एकदा तरी तुम्ही ग्लिसरीन आणि गुलाबजल हे दोन्ही एकत्र करून चेहऱ्यावरती अप्लाय करा आणि जर रोज लावत असाल ना तरी त्याचं काहीही नुकसान नाही. रात्री झोपताना सुद्धा तुम्ही लावू शकता. आता इथे ना मी पाच मिनटं माझ्या चेहऱ्यावरती ग्लिसरीन आणि गुलाबजलच्या पाण्याने मसाज केले आणि त्याच्यानंतर जो आपण फेस पॅक बनवला आहे ना तर तो मी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करते. आज मला ना थोडं बाहेर जायचं होतं आणि चेहरा एकदम निस्तेज झालेला होता, तर मला इन्स्टंट ग्लो पाहिजे होता. इतका वेळ माझ्याकडे नव्हता की मी फेशियल करू शकते आणि अगदी एक तास मी माझ्या चेहऱ्याला केसांना देऊ शकते, तर वेळ माझ्याकडे कमी होता, पण मला ग्लो पाहिजे लवकर, म्हणून मी हा फेस पॅक बनवला आहे. आणि ह्याच्याने खरं सांगते नॅचरल ग्लो येतो. चंदन पावडर, मुलतानी मिट्टी, कस्तुरी हळद, दही आणि कोणतं फ्रूट असेल तर ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
आणि आणखी काही ॲड करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, मध वगैरे सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्याच्याने हा फेस पॅक बनवायचा, छान असा मसाजसुद्धा करायचा. सुरुवातीला फक्त लावून नाही ठेवायचं, तर मसाज करा आणि पंधरा वीस मिनटं जसा वेळ असेल ना तसं ठेवा. आता माझ्याकडे वेळ कमी होता, मला लवकरात लवकर करायचं होतं म्हणून मी हे सगळं स्टेप तुम्हाला लवकर दाखवते. आता पंधरा वीस मिनटं झाल्यानंतर मस्त चेहरा क्लीन करा, कोमट पाण्याने करा किंवा थंड पाण्याने करा. मी सहसा कोमट पाण्याने चेहरा माझा क्लीन करते, कारण का माझी ड्राय स्किन आहे आणि ड्राय स्किनला ना थंड पाणी सूट होत नाही, त्याच्यामुळे कोमट पाण्याचा वापर करते. या फेस पॅकमुळे त्वचा मऊ आणि त्याला पोषण मिळतं. केळातील नैसर्गिक शर्करा, पोटॅशियम आणि दह्यातील फॅट्स त्वचेवरील कोरडेपणा कमी करून मऊपणा स्किनला मिळतो. तुम्ही इथे पाहू शकता आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी या सगळ्या गोष्टींचे फायदे सांगितलेले आहेत. तर आता मी माझ्या केसांवरती हेअर मास्क अप्लाय करते. तर आधी केसांचा गुंता सोडून घ्या. केसाला तेल वगैरे लावलेलं असलं तरी काही फरक पडत नाही, कारण का आता मी बऱ्याच होम रेमेडी दाखवते ना, तर बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला असतो की हे सगळं हेअर मास्क वगैरे अप्लाय करायच्या आधी जर तेल लावलेलं असेल तर चालतं का? हो, कारण का मी रोज रात्री केसांना माझ्या तेल लावते आणि केस धुण्याच्या एक तास किंवा दोन तास आधी किंवा अर्धा तास आधी जसा वेळ असेल ना माझ्याकडे तसं मी हे जे हेअर मास्क बनवते, आठवड्यातून एकदा हेअर मास्क मी बनवतेच बनवते आणि माझ्या केसांवरती अप्लाय करते. आणि प्रत्येक आठवड्याला वेगवेगळा हेअर मास्क बनवते. असं नाही आहे की एकच, जसं माझ्याकडे साहित्य असेल, जे माझ्या घरामध्ये अवेलेबल असेल त्याचा वापर करून मी माझ्या केसांसाठी हेअर मास्क बनवते. तर आजचा हेअर मास्क तुम्ही पाहिलाच असेल. दही घेतलं, एक अंडं घेतलं, केळाचा गर घेतला आणि लिंबाचा रस घेतला. तर हे छान मिक्स करून हे मी माझ्या केसांवरती अप्लाय करते. तर ह्याचे फायदे केसांना काय होतात? भरपूर होतात. केस सिल्की व्हायला लागतात, केसांना पोषण मिळतं, केस घनदाट व्हायला लागतात आणि जर तुमचे एकदम कडकडीत रफ केस असतील तर ते स्मूथ होण्यास हा फेस पॅक भरपूर मदत करतो. दुसरा फायदा म्हणजे अंड्यामध्ये असलेले प्रोटीन केसांच्या मुळांना बळकट करतात. केळ आणि दही केसांना पोषण देतात. कोरड्या केसांना छान मॉइश्चरायझर मिळतं, केस मऊ मुलायम चमकदार व्हायला लागतात. नैसर्गिक कंडिशनर म्हणून सुद्धा तुम्ही हा हेअर मास्क केसांना लावू शकता. म्हणजे हा हेअर मास्क केसांना जर लावलात ना की त्याच्यानंतर कंडिशनर लावायची काही गरज नाही. आणि जर केसामध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल तर तो कमी करण्याससुद्धा ह्या हेअर मास्कमुळे मदत होते, कारण का याच्यामध्ये आपण लिंबू वापरलेलं आहे. लिंबू आणि दहीमध्ये असणारे नैसर्गिक ॲसिड डोक्याची त्वचा स्वच्छ ठेवण्यास मदत करतात, त्यामुळे कोंडा कमी होतो आणि केस घनदाट व्हायला लागतात. तर आता इथे ना मी केस धुवून घेतले आणि केस धुतल्यानंतर ना छोटे छोटे कण ना हे राहतातच राहतात, तर ते काही घाबरायची गरज नाही. केस एकदा सुकायला लागले ना मग तो कचरासुद्धा सुकतो आणि केसातून निघून जातो, काही राहत नाही. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही कंगवा फिरवलात तर जितका कचरा असेल ना तो सगळाच निघून जातो. पण केस ज्यावेळेस ओले असतात ना त्यावेळेस लगेच केस विंचरायचे नाही, थोडा वेळ सुकून द्यायचे केस आणि थोडं ऊनसुद्धा केसांना द्या. केस धुतल्यानंतर ना पाच ते दहा मिनटं तरी ना उन्हामध्ये येऊन बसा, कारण का केसांना आणि स्किनला ना उन्हाची किरणंसुद्धा हवी असतात. व्हिटॅमिन डी हे आपल्या स्किनसाठी, केसांसाठी भरपूर फायदेमंद असतं आणि ते आपल्या खाण्यामध्ये ना कमी मिळतं, त्याच्यामुळे ना फ्रीमध्ये उन्हामध्ये जाऊन बसा आणि ते घ्या. तर आता इथे ना नॉर्मली मी माझे केस थोडेसे विंचरून घेतले, कारण का छोटे छोटे कण ना अडकले होते, तर ते काढण्याचा प्रयत्न केला. नंतर केस सुकल्यानंतर तर निघूनच जाईल. आणि इथे माझे स्किनसुद्धा तुम्ही पाहू शकता, नॅचरल ग्लो हा थोडासा आलाय. आणि सतत ह्या होम रेमेडी मी माझ्या स्किनवरती, केसांवरती करते ना, तर त्याचा फायदा मला खरं सांगते खूप झाला आहे, कारण का मी पार्लरमध्ये आणि केमिकलवरती जास्त भरोसा काही ठेवत नाही आणि पैसे वाया घालवत नाही. मान्य आहे हे सगळं करायला वेळ लागतो, पण त्याचा जर फायदा होत असेल ना तर मग ह्या सगळ्या गोष्टी करायला काही वाटतसुद्धा नाही बिना पैशाच्या. तर तुम्हीसुद्धा ह्या होम रेमेडी नक्की ट्राय करा, ॲप्लाय करा आणि याचा रिझल्ट तुम्हाला जर मिळाला की मला मॅसेज करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.